नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण इफ च्या चार रचना आपण पाहणार आहोत. पहा कुठल्या कुठल्या आहेत, तुम्हाला ओळीने सांगतो. पहिला आहे बघा, दोन मध्ये दोन मिळवले तर चार होतात. सॉरी, इथं तर राहिले, तर चार होतात, बरोबर. ही एक तुम्हाला वाक्याची मी रचना शिकवणार आहे याची. नंतर आहे, तू अभ्यास केलास तर पास होशील. बघा, ह्याची एक रचना आहे, पण त्याच्यामध्ये तुम्हाला काय वापरायचे, if. बघा, दुसरा आहे, तू अभ्यास केला असता तर पास झाला असता, बरोबर बरोबर का? ह्या वाक्यरचना आपण आपल्या डेली रुटीन मध्ये बोलतो, पण त्याला बनवायचं कसं, ह्याच्या आपण अं, म्हणजे त्याच्या रचनाच आपण चुकीच्या पद्धतीने बनवतो, पण त्याचा एक अं, एक पद्धत आहे त्याची बनवण्याची, त्याच तुम्हाला ह्या गोष्टी आहेत ना मी सांगणार आहे. जसे की पहा, चौथी वाक्यरचना, त्याने आपल्याला विचारलं तर आपण त्याला सांगू. बघा, ह्या चार इफच्या वाक्यरचना आहेत, म्हणजे इफच्या चार रचना आहेत, त्या आपल्याला आज ह्या सेशन मधून शिकायचे आहेत. पहा, सेशन पूर्ण शेवटपर्यंत पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. त्याच्यामध्ये काही असं हिडन वगैरे काही नाही, तुम्हाला सगळे कन्सेप्ट मी डिटेल्समध्ये सांगणार आहे. बघा, पहिला जो कन्सेप्ट आहे काय, दोन मध्ये दोन मिळवले तर चार होतात. आता ह्याच्यामध्ये काय की तुम्हाला ही जी पहिली वाक्याची रचना आहे, बघा पहिली वाक्याची रचना, रचना नंबर एक. बघा ह्याच्यात काय करायचंय तुम्हाला, सुरुवातीला if, नंतर काय वर्तमान काळ, म्हणजे साधा वर्तमान काळ, काय साधा वर्तमान काळ, आणि ह्याच्यानंतर जे दुसरं वाक्य असेल ते पण तुमचं साधा वर्तमान काळातच असणार. बघा, ही रचना कुठं वापरली जाते, एखादी सामान्य अगर शास्त्रीय पद्धत तुम्हाला सांगायची असेल, म्हणजेच थोडक्यात सांगतो, युनिव्हर्सल ट्रूथ जर तुम्हाला सांगायचं असेल तर ह्या रचनाचा वापर होतो. जसे की पहा, दोन मध्ये दोन मिळवले तर चार होतात. मला सांगा, तुम्ही जगामध्ये कुठेही गेले, टू प्लस टू म्हणलं तर काय चारच म्हणा. जर तुम्ही युएसमध्ये गेले तर ते काय पाच नाही सांगणार, किंवा तुम्ही युरोपमध्ये गेले तर ते काय सहा नाही सांगणार. टू प्लस टू म्हणजे चारच होतात. जसे की बघा, आता याची रचना तुम्हाला कशी बनवायची बघा. पहिल्यांदा काय घ्यायचंय, if. If घेतलं, बरोबर. नंतर काय, साधा वर्तमान काळ, दोन मध्ये दोन म्हणजे बघा, if you add two and two comma साधा वर्तमान काळ, you get four.
बरोबर? आलं लक्षात? म्हणजे बघा, if you add two and two you get four, म्हणजे तुम्ही चार मध्ये चार मिळवले तर तुम्हाला, सॉरी दोन मध्ये दोन मिळवले तर तुम्हाला चार मिळतात किंवा चार होतात. जसं तुमची बोलीभाषा वळेल तसं तुम्ही ते वळवा. बघा, आलं लक्षात? ह्याच्यामध्ये तुम्हाला पहिली रचना काय वापरायची, if नंतर साधा वर्तमान काळ, त्याच्यानंतर कॉमा आणि नंतर मग परत साधा वर्तमान काळ. ह्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात काय ठेवायचंय, जे काही युनिव्हर्सल ट्रूथ असेल, जसं की शास्त्रीय पद्धत काय असेल ते सांगायची असेल तेव्हा तुम्हाला ह्या रचनाचा वापर करायचा आहे. बघा, दुसरी दुसरी एक वाक्यरचना पाहू. If you pour oil on water it floats. बघा, जर तुम्ही पाण्यावर जर तेल ओतता, म्हणजे तेल ओतलं तर काय होणार, ते तरंगतं. काय, जर तुम्ही पाण्यावर तेल ओतलं तर ते तरंगतं. आलं लक्षात? म्हणजे if you pour oil on water it floats. Float म्हणजे काय, तरंगणे. बघा, तुम्ही कधीही पहा, पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये तेल टाका, तेल हे नेहमी पाण्याच्या वरच तरंगणार. बघा, असे जे कन्सेप्ट आहेत ते वापरण्यासाठी, ते सांगण्यासाठी इंग्लिशमध्ये तुम्हाला काय करायचंय, हा वाला कन्सेप्ट घ्यायचा आहे. बघा, पहिला कन्सेप्ट तुमचा क्लिअर झालाय, रचना नंबर एक. आता त्याच्यानंतरची आहे बघा, लिहून घ्या, याचा सराव करा. हे तुम्हाला एकदाच नाही जमणार, याचा तुम्हाला बराच सराव करावा लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात येतील. बघा, त्यानंतरची रचना आहे, तू अभ्यास केलास तर पास होशील. बघा, आता ही जी रचना आहे बघा कशी आहे. बघा, रचना नंबर टू. आता ह्याच्यामध्ये काय करायचंय तुम्हाला, if नंतर काय, साधा वर्तमान काळ, नंतर आहे कॉमा, नंतर आहे तुमचं साधा भविष्यकाळ. बघा, आता याची मराठीची आपण वाक्यरचना पाहू. तू अभ्यास केला तर पास होशील. बघा, मराठीची वाक्यरचना बघा, लक्षात घ्या, आधी मराठीत समजून घ्या. मराठीची जर वाक्यरचना वाक्यरचना ही जर मराठीची जर वाक्यरचना ही जर भूतकाळात असेल, भूतकाळात किंवा भविष्य काळात असेल तर तुम्हाला काय करायचे, if नंतर साधा वर्तमान काळच वापरायचा आहे. काय, साधा वर्तमान काळच तुम्हाला वापरायचा आहे. लक्षात घ्या, काय तुम्हाला if नंतर साधा वर्तमान काळच तुम्हाला घ्यायचा आहे. भले तुमची मराठीची वाक्यरचना ही कशात आहे, भूतकाळात आहे किंवा भविष्यकाळात आहे, बरोबर. मग त्यावेळेस तुम्हाला इथं काळ कुठला वापरायचा आहे, सिंपल सॉरी साधा वर्तमान काळ. आणि जे दुसरं जे वाक्य असेल, जे तुमची वाक्यरचना असेल, जसं की बघा पास होशील, तू पास होशील, ते म्हणजे सिंपल फ्युचर टेन्स. बघा त्याच्यामध्ये काय चेंजेस नाही. बघा वाक्यरचना if you, बघा हे पुसतो मी, रचनानुसार आपण वाक्यरचना बनवू. बघा if you, सुरुवातीला काय, if you study, if you study comma नंतर काय, you will pass, म्हणजे तू अभ्यास केला तर पास होशील, जर तू अभ्यास केलास तर पास होशील. बघा तुम्ही दोन्ही पद्धतीने बनवा, तुम्हाला त्याचं उत्तर भेटून जाईल. त्याच्यानंतर बघा त्याची अजून एक वाक्यरचना पाहू, त्याची अजून एक वाक्यरचना पहा. If you go by car you will reach on time, म्हणजे जर तू कारने गेलास तर तू वेळेवर पोहोचशील, काय वेळेवर जाशील. बघा जर तू कारने गेलास तर तू वेळेवर पोहोचशील. बघा लक्षात घ्या, कन्सेप्ट लक्षात घ्या. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात काय घ्यायचंय की एखादी क्रिया, बघा ही क्रिया होणार आहे आणि त्याला अजून दुसरी काय लगेच दुसरी क्रिया आहे, असं जेव्हा असेल त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय. बघा त्याची मी तुम्हाला व्याख्या वाचून दाखवतो. एक क्रिया झाली तर दुसरी क्रिया होईल किंवा होऊ शकते असं जर दर्शवायचं असेल तर त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय, ही वाली रचना. आता बघा लक्षात घ्या काय काय कन्सेप्ट याच्यामध्ये तुम्हाला हे असंच वापरायचं, याच्यामध्ये काय तुम्हाला चेंजेस करायचे नाहीत. पहा आता ह्याच्यानंतर रचना नंबर तीन. बघा आता आहे रचना नंबर तीन, म्हणजे वाक्याची रचना तीन नंबरची आहे. बघा आता ह्याच्यामध्ये चेंजेस काय, इथं बघा, तू अभ्यास केला असता तर पास झाला असता. बघा, आपण ह्या वाक्यरचना आपण डेली आपण बोलतो, पण याला मराठीमध्ये कसं बोलणार हेच आपलं कन्फ्युजन असतं. मग त्यासाठी तुम्हाला काही कन्सेप्ट तुमचे क्लिअर असणं गरजेचे आहे, तेव्हाच तुम्हाला ह्या इंग्रजी भाषेचा तुम्हाला परिपूर्ण पक्वता येऊन जाईल. जसे की पहा, हिची वाक्यरचना इथं तुम्हाला सुरुवातीला काय करायचंय, if नंतर आहे तुमचं पूर्ण वर्तमान, सॉरी पूर्ण भूतकाळ. बघा लक्षात घ्या, पूर्ण भूतकाळ, नंतर आहे कर्ता, बघा नंतर कर्ता, नंतर आहे तुमचं वूड, सॉरी आपण सेपरेटली न घेता आपण जोडून घेऊ. वूड आहे, वूड have, could have, नंतर आहे माइट have, आणि ह्याच्यानंतर तुम्हाला वापरायचं क्रियापदाचं थर्ड फॉर्म, आणि नंतर आहे राहिलेला भाग जो काय असेल तो. ब बघा, तू अभ्यास केला असता तर पास झाला असता. आता ही वाक्यरचना तुम्ही बनवणार कसं? बघा, सुरुवातीला काय करायचं तुम्हाला, if नंतर काय तू, if you पूर्ण भूतकाळ घ्यायचं, if you had. बघा त्यासाठी तुम्हाला काळ क्लिअर असणं गरजेचे आहे. त्यासाठी तुम्ही माझं चॅनल आहे एक Atul sir only, Atul sir only English class, ह्या चॅनलवर जाऊन ग्रामरचे आणि टेन्सेसचे सगळे कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. कारण की एका लेक्चरमध्ये मी एकच कन्सेप्ट घेतलेला आहे. जसं की पॉझिटिव्ह असेल तर पॉझिटिव्हचीच पूर्ण माहिती दिलेली आहे, निगेटिव्ह असेल तर निगेटिव्हचीच माहिती दिलेली आहे, डब्ल्यू ची असेल तर डब्ल्यू चीच माहिती दिलेली आहे. म्हणजे एका व्हिडिओमध्ये सगळं मिक्स नाही केलेलं, सेपरेट आटीच्या आटी कर्त्यांमध्ये पूर्ण त्याची म्हणजे त्याच्या वाक्यरचना वापरून दाखवलेलं आहे. बा चॅनलवर जा, पहा, अभ्यास करा आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट पण करा. बघा आता if you had, if you had studied, बघा कॉमा नंतर आहे कर्ता, you would, you would have passed. काय you would have passed म्हणजे if you had studied you would have passed, म्हणजे तू अभ्यास केला असता तर पास झाला असता. आता इथं तुम्ही असे म्हणू शकता, if you had studied hard you would have passed, म्हणजे जर तुम्ही भरपूर अभ्यास केला असता तर पास झाला असता.
म्हणजे तुम्हाला याच्यात सांगायचं काय की भूतकाळात असलेल्या पण न घडलेल्या गोष्टीबद्दल बोलताना ही रचना वापरतात. म्हणजे पहिली क्रिया झाली असती तर दुसरी क्रिया झाली असती. म्हणजे पहिली क्रिया म्हणजे जर तुम्ही अभ्यास केला असता तर तुम्ही पास झाला असता, म्हणजे पहिली क्रिया झाली असती तर दुसरी क्रिया झाली असती. असं ज्यावेळेस तुम्हाला दाखवायचंय किंवा दर्शवायचंय त्यावेळेस काय वापरायचंय? ही वाली रचना कुठली? If नंतर भूतकाळ, पूर्ण भूतकाळ, नंतर आहे वुड have, could have आणि माइट have, नंतर व्ही थ्री आणि राहिलेला भाग. बघा त्यातली अजून एक वाक्यरचना पाहूया. If you had if you had asked me, I would have I would have told you. If you had asked me म्हणजे तू जर मला विचारलं असतं तर मी तुला सांगितलं असतं. बघा, तू जर मला विचारलं असतं तर मी तुला सांगितलं असतं. ही वाक्यरचना आपण दररोज बोलतो, पण ती कशी बनवायची? ती ह्या पद्धतीने तुम्हाला बनवायची आहे, बरोबर? बघा, हे लक्षात आलं असेल तर लिहून घ्या, सराव करा. त्याच्यानंतर आहे तुमची रचना नंबर चार. बघा, खूप सोपा कन्सेप्ट आहे, समजून घ्या. हे सूत्र पाठ करा, यानुसार वाक्यरचना बनवा. आणि जर तुमच्याकडे कुठलं माध्यम नसेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये वाक्यरचना नंबर चौथी तुम्हाला पाहायची आहे.
चार, बघा आता रचना पाठवून देऊ.
बघा, आता ह्याच्यामध्ये तुमची वाक्यरचना काय की त्याने आपल्याला विचारलं तर आपण त्याला सांगू. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला बघा वाक्यरचना कशी बनवायची ते बघा. ह्याच्यात आहे तुम्हाला if नंतर काय करायचंय तुम्हाला साधा भूतकाळ. काय? साधा भूतकाळ. आणि नंतर आहे तुमची म्हणजे तुमचा कर्ता, आणि ह्या कर्त्यानंतर तुम्हाला काय वापरायचंय? वुड. आधी आपण काय घेतलं होतं? वुड have, म्हणजे वुड नंतर हॅव आणि कुड नंतर काय घेतलं होतं? Have, might आणि नंतर काय? क्रियापदाचं पहिलं रूप आणि नंतर काय? राहिलेला भाग. बघा, इथं आपण काय केलं होतं? क्रियापदाचं तिसरं रूप घेतलं होतं, कारण की इथं वुड, कुड आणि माइटच्या नंतर काय आलं होतं? हॅव आलं होतं. आता त्याने आपल्याला विचारलं तर आपण त्याला सांगू. बघा, ही वाक्यरचना आपल्या दररोजच्या वापरातली आहे आणि तिला कसं बनवायचं तर तिला बघा ह्या पद्धतीने तुम्हाला बनवायचं. जसे की बघा, if त्याने आपल्याला, if he, simple past tense, if he asked, त्याने आपल्याला, if he asked, बघा, if he asked us, if he asked us, comma नंतर कर्ता, we would tell you. कसं आहे, मी बघितलं का, कारण की तुम्हाला चुकीची इन्फॉर्मेशन नको जायला, राईट? बघा, if he asked us we would tell you म्हणजे त्याने आपल्याला विचारलं तर आपण त्याला सांगू. बघा, नंतरची वाक्यरचना अजून एक, if he came here we would we would we would ask him. बघा, if he came here we would ask him म्हणजे जर तो इकडं आला तर आपण त्याला विचारू. बघा, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ह्या तुम्हाला इफच्या मी चार रचना तुम्हाला शिकवलेल्या आहेत, लिहून घ्या, पाठ करा, सराव करा आणि वापरा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि असंच तुम्ही मला सपोर्ट करत राहा. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.